Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात तिचे सासरे rajendra hagawane आणि दीर सुशील हगवणे यांना तेवीस मे रोजी पहाटे साडेचार वाजता अटक करण्यात आली. हे दोघंही गेल्या सात दिवसांपासून फरार होते. तर वैष्णवीच्या माहेरच्या कसपेटे कुटुंबियांनी पुण्याच्या वारजे पोलीस ठाण्यात निलेश चव्हाण विरोधात तक्रार दाखल केली आहे. वीस मे रोजी वैष्णवीच्या नऊ महिन्याच्या बाळाला घेण्यासाठी तिचे नातेवाईक निलेश चव्हाणच्या कर्वेनगरमधील घरी गेले असता निलेशनं त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवत धमकावले आणि बाळ देण्यास नकार दिला. निलेश हा वैष्णवीचा नवरा शशांक हगवणे आणि करिश्मा हगवणेचा ननंदेचा मित्र आहे. तो हगवणे कुटुंबियांच्या कौटुंबिक वादात सतत सहभागी राहिलेला आहे. पत्नीवर स्पाय कॅमेराद्वारे नजर. निलेश चव्हाणनं स्वतःच्या पत्नीचा दोन हजार एकोणीस साली स्पाय कॅमेरानं आक्षेपार्ह व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. यामुळे त्याच्यावर वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. स्पाय कॅम प्रकरणाचे तपशील. लग्न तीन जून दोन हजार अठरा, जानेवारी दोन हजार एकोणीस पत्नीला सिलिंग फॅनवर संशयास्पद वस्तू आढळली. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये एसीमध्ये लपवलेला कॅमेरा आढळला. लॅपटॉपमध्ये पत्नीचे आणि इतर महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ. जबरदस्तीनं शारीरिक संबंध, चाकूचा धाक, गळा दाबणे, सासरकडूनही छळ. अखेर पत्नीनं घर सोडलं. चौदा जून दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल. सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळला, पण मुंबई उच्च न्यायालयानं दिला जामीन. बांधकाम व्यावसायिक निलेश चव्हाणची पार्श्वभूमी. पोकलेन मशीन व बांधकाम व्यवसाय. औदुंबर पार्क, कर्वेनगर इथं वडिलांच्या नावे तीन फ्लॅट. कौटुंबिक वादात सहभाग असणारा, कायद्याचे उल्लंघन करणारा व्यक्ती म्हणून ओळख.